साहेब, लोकसभा लय भारी, आता विधानसभेची तयारी काय सांगणार? विधानसभा चलचित्र जे आहे ते कशा प्रकारचं असणार आहे?
तर अमरावती अमरावती जिल्ह्याचं सांगतो मी. अमरावती लोकसभा मतदारसंघात गेल्या एकतीस वर्षानंतर काँग्रेसची काँग्रेसला उमेदवारी मिळाली. आतापर्यंत आघाडीलाच सीट होती, राष्ट्रवादीच्या याला सीट गेली. प्रतिभाताई नंतर पहिल्यांदा काँग्रेसला सीट मिळाली. आणि हा जिल्हा सुरुवातीपासून अमरावती जिल्हा काँग्रेसचा जिल्हा आहे आणि काँग्रेसचा जिल्हा परिषद, जिल्हा बँक, सहकारी संस्था, बाजार समिती असो, खरेदी विक्री असतो, जास्तीत जास्त काँग्रेस जोड राहिलेला आहे. म्हणून ह्या जिल्ह्यात आमचा आग्रह होता आणि आग्रहाच्या हिशोबानं यावेळेस आमच्याजवळ उमेदवारी होता आणि काँग्रेसला सीट आली आणि उमेदवारी आम्हाला पाहिजे होती, बळवंतराव वानखड्यांना त्यांना मिळाली. आणि सर्व काँग्रेसचे नेते, कार्यकर्ते सर्व ताकदीनं आणि महाविकास आघाडीचे, उद्धव ठाकरेचे, उद्धव साहेब ठाकरेचे कार्यकर्ते आणि पवार साहेबाचे कार्यकर्ते ताकदीनं लागले आणि हा विजय, एवढा मोठा विजय, विरोधात धनशक्ती आणि जनशक्तीचा विजय झाला. हे सर्व ज्या गावा, प्रत्येक गावात संघटनेचं काम आहे, काँग्रेस संघटनेचं काम आहे. प्रत्येक गावात कार्यकर्ता आहे, गाव खेड्यापर्यंत लोकांपर्यंत कार्यकर्ता पोचला म्हणून हे सर्व गोष्टी शक्य झाल्या. आणि याच्यानंतरही विधानसभेत तसाही तीन ते चार आमदार नेहमी ह्या जिल्ह्याने दिले. मागच्या वेळेस पाच आघाडीतर्फे सीटा विधानसभेच्या काँग्रेसला होत्या, त्या पाचपैकी तीन निवडून आल्या, अमरावती, तिवसा आणि दर्यापूर. फक्त माझी सीट पाच सात हजारानं गेली आणि वीरेंद्र भाऊ जगतापची सीट गेली. अशा पाचपैकी दोन सीटा गेल्या. पण ह्यावेळेस सहा सहा सीटा कमीत कमी सहा विधानसभा, सहा आमदार या जिल्ह्यात काँग्रेसचे आहे.
दर्यापूरचे आमदार थेट अमरावती लोकसभा क्षेत्राचे खासदार झाले, त्यामागे आपण सुद्धा खूप मेहनत केली, आपला जो वाटा आहे काय सांगणार या बाबतीत?
नाही, मेहनत सर्वांचीच आहे, पण एक जिल्हाध्यक्षाचा जिल्हाध्यक्ष म्हणून गेल्या सात आठ वर्षाच्या आधी बळवंतरावांना मी काँग्रेसमध्ये आणलं. पहिले जिल्हा परिषद निवडून आणलं आणि नंतर जिल्हा परिषदचं सभापती केलं. सभापती करताना ह्या गोष्टी आपल्या याच्यात होत्याच का ह्या बळवंतरावांना आपल्याला आमदारकी लढवायची आहे. आणि अडीच वर्षानंतर लगेच विधानसभेच्या निवडणुका आल्या. आपण कुठल्याच नेत्याच्या परिचित नसणारे बळवंतराव महाराष्ट्र लेवलवर इथेच मी यशोमती ताई आणि वीरेंद्र भाऊंना दुपट्टा टाकला, ह्याच जागेवर टाकला आणि इथेच बी फॉर्म दिला. इथून काही आमच्या नेते लोकांचा नाराजीचा सूर आला का बा गवई साहेबांना देऊन द्या, तुम्ही तुमचं मोकळं करा, राजेंद्र तुमच्या विरोधात उभे आहे ते मोकळं करा आणि गवई साहेबांना देऊन द्या, हे वानखडे कुठले. मी म्हटलं साहेब तुम्हाला काँग्रेसला एक आमदार देतो. या हिशोबानं आपण बळवंतरावांना तिकीट दिली आणि बळवंतराव एकतीस हजार मतांना निवडून आले. त्यानंतर निवडून आल्याबरोबर मी पहिल्याच सभेत, पहिलाच जो अभिनंदन सभा होती त्या सभेत तिथेच डिक्लेअर केलं का समोरची सीट काँग्रेसची राहील आणि उमेदवार बळवंतराव वानखडे राहील. आणि त्या हिशोबानं बळवंतरावचा संपर्क जिल्हा काँग्रेसच्या मार्फत, बाकी नेत्या लोकांच्या मार्फत, कार्यकर्त्याच्या मार्फत प्रत्येक गावात संपर्क आला आणि त्या हिशोबानं बळवंतरावांना लोकसभेची उमेदवारी आली आणि चांगल्या मतानं बळवंतराव निवडून. हा जो विषय आहे तुम्ही तुम्ही म्हटला विषय हा जिल्ह्यासाठी सर्व नाटकेल लोक इथं बसले आहेत, सर्व नाटकेल कंपनी या जिल्ह्यात जमा झाली आहे. एक आमचा आमदार वीस वर्षापासून नाटकं करून राहिला, गारुडीपणा करून राहिला आणि एक हे नवरा बायको, हे तिघाचं आहे पूर्ण जिल्ह्याला सर्व आधीपासून जो काही नाटकेलपणा सुरू आहे, कामं सोडून फक्त नाटकं, अमरावती जिल्ह्यातच नाही तर पुऱ्या महाराष्ट्रात यांची नाटकं सर्वांना कल्पना आहे, तर सर्वांना कल्पना येऊन गेली आहे. काहीतरी वेगळंच काहीतरी डोक्यातून काढायचं, वेगळंच काही बोलायचं आणि प्रसिद्धी मिळवून घ्यायची, ह्या हिशोबाने ह्या तिघाचे धंदे सुरू आहे. आता लोकांच्या लक्षात या आमच्या मतदारसंघातला जो आहे आमदार त्याची नाटकं तर सर्व महाराष्ट्राला कल्पना आली. उद्धव ठाकरेंना निवडून आणलं उद्धव ठाकरेंना मंत्री केलं आणि उद्धव ठाकरेला उद्धव साहेब ठाकरेंना दोन मिनिटे लावले नाही सोळासाठी, गुवाहाटीला गेला. म्हणून ह्या पद्धतीचं ह्या मा मानसिकता ह्या नेतेत आहे. म्हणून आता लोकांच्या लक्षात आलं, लोक आता त्यांना थांबवणार आहे. एकाला थांबवलं, आज आज दोघांना थांबवणार.
म्हणजे आता येणाऱ्या विधानसभा निवडणुकीला पण परिवर्तन हे नक्की आहे.
परिवर्तन अचलपूर मतदारसंघातही आहे आणि परिवर्तन बडनेरा मतदारसंघातही आहे. परिवर्तन चांगल्या तऱ्हेनं आठच्या आठही सीटा विधानसभेच्या महाविकास आघाडीच्या अमरावती जिल्ह्यात येईल. जनतेला मायबाप जनतेला काय संदेश द्यायचा? संदेश नाही, मी विनंती करू शकतो बा. आणि सर्व ह्या जिल्ह्यातली जनता, जिल्ह्यातली मायबाप जनता ही सर्व आधीपासून काँग्रेसच्या मागे राहिली आहे. आणि गेल्या पंधरा वर्षापासून दोन हजार चौदामध्ये एवढी मोदी लाट असतानाही हा जिल्ह्यात.